जय हिंद न्यूज जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता उसने घेतलेल्या पैशाची परतफेड न केल्याने प्रकाश बाळासाहेब घाडगे व एकतीस राहणार तुपारी तालुका वाळवा यांना मारहाण करण्यात आली मारहाणीची ही घटना पेठ नाक्यावरील शालीमार हॉटेल समोर घडली या प्रकरणी प्रकाश घाडगे यांनी हिंदुराव सकाराम जाधव राहणार पेठ पंडित आनंद जाधव व सुभाष जाधव दोघे राहणार केदारवाडी यांच्याविरोधात इस्लामपूर पोलिसात फिर्याद दाखल केली आहे याबाबत अधिक माहिती अशी की बायकोच्या आजारपणाच्या वेळी प्रकाश घाडगे यांनी हिंदूराव जाधव यांच्याकडून चाळीस हजार रुपये उचने घेतले होते त्यानंतर प्रकाश घाडगे हे व हे अनिल घाडगे या आपल्या चुलत भावासोबत आठ हजार रुपये देण्यासाठी गेले होते तथापि हिंदूराव जाधव यांनी आपणाला सगळेच पैसे पाहिजेत असा आग्रह धरला फिर्यादीने आता आपल्याजवळ पैसे नाहीत असे म्हटल्यानंतर प्रकाश घाडगे यांना पेटनाक्यावर हॉटेल शालीमार समोर बेदम मारहाण करण्यात आली